नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नावाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सुखदा ही त्या गोडाऊनमध्ये असते आणि तिथे आता दरवाजा वाजवला जातो. तिला असं वाटतं की सुखदा, आनंदी आणि सार्थकच आलेत की काय, म्हणून ती दरवाजा उघडते तर काही गुंड असतात, ते आता लगेच सुखदाला ढकलतात आणि आवाज करायला लागतात. तेव्हा सुखदा म्हणते की हॅलो, कोण आहात तुम्ही, इथे कशासाठी आलात, कोणी पाठवले तुम्हाला? तेव्हा आता ते गुंड म्हणतात की गप्प बसा तुम्ही. आणि ते एक रुमाल काढतात ज्यात गुंगीचं औषध टाकलेलं असतं, तो रुमाल सुखदाच्या नाकाला लावतात. आता सुखदा बेशुद्ध पडते आणि त्यानंतर ते गुंड लगेच इकडे वृंदाला फोन करून कळवतात की मॅडम, तुमचं काम झालंय. तेव्हा आता वृंदा म्हणते शाबास, मग आता तुम्ही तिथून पटकन पळून जा, कारण तिथे आनंदी आणि सार्थक पोहोचतील त्याच्या अगोदर तुम्ही तिथून गेलेलेच बरे आहेत. असं म्हणून वृंदा फोन ठेवते आणि शलाका आणि वृंदा दोघी खूप हसू लागतात. तेव्हा आता आई खूप मजा येते का, आपला प्लॅन फायनली पहिल्यांदा वर्क झालाय, किती मजा येते ना. तेव्हा वृंदा म्हणते की हो, एका दगडात आपण तीन पक्ष्यांना मारले. एक तर आनंदी तिच्या कर्मामुळे जाणार जेलमध्ये, सुखदाही इथून पळून जाईल आणि सार्थक हा तर दुःखामध्ये बुडून जाईल. आपल्याला हेच हवं होतं ना. तेव्हा सुखदा शलाका म्हणत असते की बरोबर आई, आपले फासे पहिल्यांदा बरोबर पडलेत ना. आणि दोघे एकमेकांना टाळी देत खूपच आनंदात असतात. शलाका वृंदाला म्हणते की त्या सुखदाला असं वाटत होतं ना की आपण काहीही करू शकणार नाही, तेव्हा आता आपण करू करून दाखवलंच आहे आई. आणि दोघे खूपच खुश असतात. तर पुढे आता सार्थक हा ड्राईव्ह करत असतो, त्याच्या बाजूला आनंदी बसलेली असते. तो म्हणत असतो की सुखदाची पण काय कमाल आहे ना, पहिल्यांदा तर मी तिचा प्लॅन ऐकला ना तर मी थक्क झालो होतो, किती आयडिया सुचतात तिला, त्याही अशा भन्नाट. पण मात्र आनंदीला खूप राग येत असतो, आनंदी त्याला काहीच रिस्पॉन्स देत नसते. सार्थक एका बाजूला गाडी लावतो आणि आनंदीला म्हणतो की काय आहे आनंदी, मी कधीपासून एकटाच बडबड करतोय वेड्यासारखा, तुम्ही काहीच बोलत नाही आहात, काय झाले? तेव्हा आनंदी म्हणते की मला ना खूप भीती वाटायला लागली आहे, सुखदा असं करेल असं वाटलंच नव्हतं, काही अघटित तर घडणार नाही ना, कारण असं जर घडलं तर मग मी स्वतःला कधीच माफ नाही करू शकणार. आणि तुम्हाला काय बोलायचं, मी एवढा मोठा पराक्रम करून ठेवला आहे, त्यावर काय उत्तर देऊ मी, तुमची आरती करू की तुमचं कौतुक करू? सार्थक म्हणतो हे बघा, हा जो पराक्रम केला आहे ना तो का केला आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तेव्हा आनंदी म्हणते की हे सर्व करताना जर काही अघटित घडलं, काही विचित्र घडलं तर काय करणार आहात तुम्ही सर? आणि हे जे काही केले ना ते सुखदाने केले, माझी याच्यात काहीच चुकी नाही आहे, मी तर फक्त तिच्या प्लॅनला साथ देत होतो. तेव्हा आता आनंदी म्हणते की सर तुम्ही एवढं रिस्की काम करायला नको होतं, आयुष्य काही खेळ नाही आहे. तेव्हा आता तुम्ही आयुष्याच्या गोष्टी मला शिकवत आहात का? मग सहा वर्षापासून मी तर गंमत म्हणूनच जगत आलो आहे, सहा वर्ष तुम्ही मला सोडून गेलात आणि पुन्हा आलात तर तुमचं वागणं असं, मग हे आयुष्य किती गंमत म्हणून मी सहन करत आहे. तेव्हा आता सार्थक सरांच्या प्रश्नाचं उत्तर आनंदीकडे नाही आहे. मग आनंदी म्हणते हे बघा, तुमच्या प्रश्नाची उत्तरं मी नाही देऊ शकत, त्याचं कारण खूप वेगळं आहे. मग सार्थक म्हणतो म्हणूनच एवढा मोठा घाट घालावा लागला, तू मला जरी सांगा सांगायचा प्रयत्न नाही ना केलास तरीही तुला सुखदाला हे खरं सांगावंच लागेल की तू असं का वागलीस आणि का बदलली आहे.
तेव्हा सार्थक म्हणतो की तुम्हाला काय वाटते, मी सांगितले का आनंदीबद्दल म्हणजे तुमच्याबद्दल तिला? अहो मी काहीच सांगितलेलं नाही आहे सुखदाला, तिचं तिनेच ते निश्चित केलं. तेव्हा आनंदी म्हणते कसं आकाशवाणी झाली का तिला, साक्षात्कार झाला का, मग कसं काय तिला कळालं तुम्ही नाही सांगितले तर? सार्थक म्हणतो अहो खरंच माझी काहीच चुकी नाही याच्यामध्ये. मग आनंदी म्हणते की मला माहिती आहे ना, याला तुम्हीच जबाबदार आहात, कारण सर्व सर्व घरच्यांसमोर तुम्ही मला आनंदी का म्हणाला त्या दिवशी, आणि मी तुम्हाला सांगत होते की मला सारखं सारखं भेटू नका, तरी तू आपण दोघं सारखं सारखं तिकडे भेटत होतो आणि ते तिने पाहिलंच असेल ना. सार्थक म्हणतो ते काही असू द्यात, पण तुम्हाला तुमचं कारण सांगावंच लागेल सुखदाला. तुमच्या तोंडून वदवून घेण्यासाठी तिने हा प्लॅन केला तेव्हा तुम्हाला बोलावंच लागेल. पण आनंदी म्हणते किती काही झालं तरी मी कारण नाही सांगू शकणार. तेव्हा आता पुढे काय करायचं याचा विचार आपण करायला हवा आहे, असं सुख आनंदी ही सार्थकला म्हणत असते. मग सार्थक म्हणतो की ठीक आहे, मी आता काहीही बोलणार नाही आहे. तेव्हा आता आनंदी म्हणते की अहो गोडाऊनमध्ये सुखदा आहे, तिच्या बाबतीत सगळं व्यवस्थित तर असेल ना, ते तिकडे हे शोधायला पाहिजे आपण, असं म्हणून आता सार्थक म्हणतो ठीक आहे. मग तो आता गाडी स्टार्ट करतो आणि म्हणतो की मी आता काहीच बोलणार नाही. दुसरीकडे सुधा आणि आभा, विद्याधर आणि आदर्श सर्व चौघंजणं सुखदाबद्दल बोलत असतात की सुखदा असं कसं करू शकते. पण सुधा म्हणते की मला आत्ता कुठे बरं वाटलं की जेव्हा कळालं सार्थक आणि सुखदाचाच हा प्लॅन होता. ही मुलगी पण ना काहीही प्लॅन करते, येऊ द्या तिला घरी, बघतेच तिच्याकडे. तेव्हा आता विद्याधर आणि आबा म्हणू लागतात आमची मुलगी आहेच अशी ना. पुढे आता आदर्श पण म्हणत असतो की खरंच सुखदाचा स्वभाव खूप वेगळा आहे, खूप चांगली मुलगी आहे ती. मग आता सहा वर्षाआधी आनंदी का हे घर सोडून गेली होती असं आभाही सुधाला विचारू लागते. मग आता सुधा इकडे खूप घाबरते, कारण तिच्याकडे उत्तरच नसतं आणि लगेच ती आता डोकं दुखायचं नाटक करते. ती असं दाखवत असते की मला चक्कर येत आहेत म्हणून. आता आदर्श म्हणतो की काकू काय झालंय, बरं वाटत नाही आहे का, चल तुला मी आतमध्ये घेऊन जातो, असं म्हणून आता आदर्श सुधाला आराम करण्यासाठी रूममध्ये सोडून देतो. तर आदर्श हा बाहेर येतो आणि आभा आणि विद्याधरला सांगत असतो की काय आहे ना, सहा वर्षांअगोदर सार्थकच्या बाबांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्याच्यामुळे आता आनंदीच्या भावाला अडकवलं गेलं होतं. मग त्यानंतर आनंदीच्या भावाविरोधात तिने पोर पुरावेसुद्धा गोळा केले आणि त्याला तिने सोडवलं आणि त्यानंतर आनंदी स्वतःच गायब झाली. याचं कारण आम्ही आत्तापर्यंत शोधण्याचा प्रयत्न केला पण आम्हाला अजूनही याचं कारण कळालंच नाही की ती अशी अचानक का निघून गेली. तिला खूप शोधण्याचा प्रयत्न केला पण ती एकदाही सापडली नाही आणि तिनेसुद्धा आमच्याबरोबर कधीही कॉन्टॅक्ट केला नव्हता. घरच्यांना असं वाटायचं की तिचं काहीतरी बरं वाईट झालं असेल, पण सार्थकला मात्र खूप विश्वास होता. तो म्हणायचा की आनंदी परत येईल आणि तसंच झालं. आनंदी ह्या घरामध्ये आली पण तेही कल्याणी बनून, सुखदाची मैत्रीण म्हणून, आणि मग तिला ओळखण्यास सर्वांनी कल्याणी म्हणूनच तिची ओळख इथे सुरू केली. ती आल्यापासून सार्थक तिला विचारायचा प्रयत्न करत आहे पण तिच्याकडे एकही प्रश्नाचं उत्तर नाही आहे. तेव्हा आता तो सुद्धा हतबल झाला आहे. मग आता विद्याधर आणि आभाई सांगू लागतात की हो, एक दिवस अचानक आनंदी बेशुद्ध पडली आणि तिला जीवनदान देण्यासाठी आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि त्यानंतर तिची ओळख कल्याणी म्हणून निर्माण झाली. तिला तिचं अस्तित्व हवं होतं तिला एकटीला नव्याने जगण्याची उमेद हवी होती आणि म्हणूनच ती आम्ही तिला आधार दिला. तिला आश्रमात राहायला आम्ही परवानगी दिली आणि मग तेव्हापासून ती कल्याणी म्हणूनच आमच्याबरोबर वावरायची. खूप वेळा असं वाटलं की तिचा भूतकाळ विचारावा, तिला काहीतरी भूतकाळाबद्दल विचारलंसुद्धा होतं, पण ती ते त्याचं काहीच उत्तर नाही द्यायची. तिला भूतकाळाचं विचारलं की ती विषय टाळायची. पण आम्हाला एवढं सगळं कळालंच नाही. पण याच्यामधून आम्हाला तर एवढंच कळालं की खरंच आनंदी ही खूप गुणी आणि चांगली मुलगी आहे. तर पुढे आता सार्थक आणि आनंदी तिथे पोहोचलेले असतात गोडाऊनमध्ये आणि ते सुखदाचा शोध घेत असतात. तेव्हा त्यांना सुखदा दिसत नाही आणि म्हणून ते म्हणतात की सुखदा तर इथेच होती, कुठे गायब झाली आहे अचानक? तेव्हा आता सार्थक म्हणतो की मला असं वाटतं तिला चाहूल लागली असेल तुम्ही इकडे येत आहेत आणि ती घाबरून लपवून बसलेली आहे वाटतं. तितक्यात विशाल आणि अण्णा सार्थकला दिसतात आणि मग तेही म्हणू लागतात की सुखदा तर इथेच होती, कुठे गेली ती? हे बघा, अण्णांनी तिच्यासाठी नाश्तासुद्धा आणला होता, ही अचानक न सांगता कुठे गेली असेल? मग आता सर्वांनाच धक्का बसतो की सुखदा अशी न सांगता घर सोडून तर नाही ना गेली इथून, घरी तर नसेल ना गेली, असे बरेच प्रश्न त्यांच्या मनामध्ये येत असतात. तेव्हा आता आनंदीला खूप काळजी वाटत असते. आनंदी म्हणते की सुखदा इथून सुद्धा गायब झाली, आता कुठे गेली असेल ही, तेही सर्वांना न सांगता. पुढे आता सार्थक म्हणत असतो की हो ना, एकतर ह्या प्लॅनमध्ये मी सुद्धा सामील होतो. मग आनंदी म्हणते की अण्णा तुम्ही सुद्धा ह्या प्लॅनमध्ये सामील होतात का, असं रागाने ती विचारत असते. पण अण्णा मात्र शांतच उभे असतात, ते काहीही म्हणत नाही आनंदीला. पुढे आता सुखदा दुसऱ्याच ठिकाणी तिला घेऊन गेलेले असतात ते गुंड आणि मग त्यानंतर तिच्यासमोर वृंदा आणि शलाका येतात. त्या दोघींना पाहून सुखदा म्हणते की काय चाललंय, तुम्ही मला इकडे कुठे घेऊन आलात का, मला माझ्याशी असं वागताय? तेव्हा वृंदा आणि शलाका म्हणतात की तू अगं तुझी तूच किडनॅप झाली, आम्ही तर आत्ताच आलो, मला असं वाटतंय तुला त्या आनंदीने किडनॅप केलं ना, तीच तुझ्या मागावर होती ना. आता आम्ही पुढे पण घरच्यांना असंच सांगणार की आनंदीनेच त्या सुखदाला किडनॅप केले. तेव्हा आता सुखदा म्हणते बंद करा तुमची नाटकं. शलाका म्हणते का तुला काय वाटलं आम्ही काहीच करू शकणार नाही का, आतापर्यंत तू आम्हाला खूप त्रास दिला, त्याचाच हा बदला आहे, आता बघ इथून फक्त सोडून तर जा. तुला माहिती आहे का आता आम्ही कल तुझ्या कल्याणीताईवर आळ लावणार आणि ती जाणार जेलमध्ये खडी फोडायला आणि तुला इथे डांबून ठेवलेलं आहे. सुखदा म्हणते तुमची हिंमत असेल ना मला इथून फक्त सोडून दाखवा, मग तुम्हाला सोडणारच नाही मी. शलाका म्हणते का तुला का सोडायचं आम्ही, आणि आम्ही तुझं ऐकायला काय वेड्या नाही आहोत. पुढे आता वृंदा सांगू लागते की तुला काय वाटलं अगं आनंदीला सुद्धा आम्हीच घरातून बाहेर काढलं. कसं आहे ना आम्ही सार्थक आणि आनंदीचं एकमेकांवर खूप प्रेम होतं, सार्थक तिला कधीही बाहेर जाऊ द्यायचा नाही, पण आम्ही तिला बाहेर काढलं आणि कसं तेही तुला सांगतो. कसं आहे ना सुधाच्या मनामध्ये आम्ही द्वेष निर्माण करत गेलो आनंदीबद्दल आणि तिलाही असं वाटायला लागलं की खरंच आनंदी योग्य नाही आहे सार्थकसाठी आणि म्हणूनच आम्ही तिला घरातून हाकलून दिलं. तेव्हा सुखदाला मात्र धक्काच बसतो. ती म्हणते की तुम्ही अशा कशा असू शकतात. वृंदा आणि शलाकाला मात्र काहीही घेणं देणं नसतं. आता वृंदा पुढे त्या जुन्या आठवणींमधले काही प्लॅन सुखदाला सांगत असते. तेव्हा आता सार्थकच्या वडिलांचा ॲक्सिडेंट हा आम्हीच घडवला होता, पण त्याचा आळ आम्ही मनोजवरती लावला आणि त्यामुळेच आनंदी त्याच्याबद्दलचे पुरावे शोधत होती आणि आनंदीच्या हातामध्ये तो पुरावासुद्धा मिळाला होता, कारण तो ॲक्सिडेंट आम्हीच घडवून आणला होता. मग सुधाच्या हातामध्ये तो पुरावा मिळता सुधाने अशी अट घातली की तुला जर तुझ्या भावाला निर्दोष सिद्ध करायचं असेल तर तू हे घर सोडून जायचं आणि डिवोर्स पेपरवर सह्या करायच्या. आनंदीने सुद्धा सुधाचं म्हणणं मान्य केलं आणि मग मनोजला सोडवण्यासाठी तिने सार्थकचा डिवोर्स घेतला.
आणि ती सहा वर्षांपासून इथे गायब झाली होती. पण तूच मूर्खपणाच केला ना की तिला तुझी बहीण म्हणून इथे आणलं. तुझी कल्याणीताई आहे ना ती, अगं तीच आनंदी आहे आणि हे सर्व आम्हीच केलं होतं. तेव्हा आता सुखदाला मोठा धक्काच बसतो. तेव्हा आता सुखदा म्हणत असते की किती नीच आहात तुम्ही, किती नालायक आहात, का का केलं एवढं सगळं? मग आता वृंदा म्हणते की प्रॉपर्टीसाठी आम्हाला प्रॉपर्टी हवी होती म्हणून आम्ही तिचा छळ केला. तेव्हा सुखदा म्हणते तुम्हाला ती प्रॉपर्टी मिळाली ना तरी तुम्ही सुखी राहणार नाही. तुम्ही प्रत्येकाच्या मनाबद्दल तुमच्या मनात किती कपट आहे, किती स्वार्थी आहात तुम्ही. तेव्हा वृंदा म्हणते की आता तू आम्हाला भाषण देऊ नकोस. सुखदा म्हणते नाही तुम्हाला वठणीवर आणलं ना तर नावाची सुखदा नाही आणि असंही मी चोवीस तासाच्या आत इथून सुटलेले राहील, हे माझं चॅलेंज आहे. लगेच शलाका ही सुखदावर हसू लागते. ती सुखदा म्हणते की तुमचा खरं चेहरा मी सर्वांसमोर आणणार. तर लगेच वृंदा म्हणते की तू इथून बाहेर तर जाऊन दाखव, तुला इथून आता बाहेर कोणीच सोडणार नाही. तेव्हा वृंदा ही सांगत असते त्या गुंडाला की हिच्यावर बारीक लक्ष ठेवा, डोळ्यात तेल घालून ही मुलगी काहीही करू शकते. असं म्हणून वृंदा शलाकाला खुणावते आणि त्या तिथून निघून जातात. इकडे मात्र सुखदाच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. तीही आता प्लॅन करायला लागते की आता मी इथून कशी सुटणार आणि यांचा खरा चेहरा समोर मला लवकरच आणायचा आहे. असं म्हणून आता सुखदाच्या मनातसुद्धा एक प्लॅन आलेला असतो. तर दुसरीकडे आन आनंदी आणि सार्थक हे घरी पोहोचलेले असतात, पण त्यांच्याबरोबर सु सुखदा काही नसते. तेव्हा आता सार्थक आणि आनंदीकडे सुखदा नाही सोबत, म्हणून आता आभा आणि विद्या तर पुन्हा टेन्शनमध्ये येतात. तेव्हा आदर्श म्हणतो की सार्थक तू हे काय लावलं आहे? तूच आधी म्हणाला होतास ना की मला माहिती आहे सुखदा कुठे ते, गोडाऊनमध्ये होतास तू असं म्हणाला होता, मग आता तिला येताना सोबत का नाही आणलं? मग आनंदी आणि सार्थक म्हणतात की आम्ही गोडाऊनमध्ये गेलो होतो पण सुखदा तिथे नव्हती, तिला आम्ही शोधण्याचा प्रयत्न पण केला, तिला फोन पण लावतोय पण तिचा फोनही स्विच ऑफ आहे. तेव्हा विद्या तर खरोखर सुखदाला फोन करता पण तिचा फोन स्विच ऑफ असतो. तेव्हा आता सर्वांनाच खूप काळजी वाटत असते. सर्वजण आता विचार करतात की सुखदा आता न सांगता कुठे गेली असेल. तर पुढे आता सुखदा, आनंदी आणि सार्थक पुन्हा तिला शोधण्यासाठी बाहेर जातात. तेव्हा आता सुखदा रस्त्यामध्ये बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते. सार्थक आणि आनंदी तिला पाहतात आणि लगेचच घाईनेच तिला गाडीमध्ये घेतात. गाडी आता ते घरी घेऊन येतात आणि त्यानंतर तिला शुद्ध आलेली असते. इकडे आता तिला बऱ्याच वेळ शुद्ध येत नव्हती. तेव्हा आनंदी आणि सार्थक दोघंही खूप इमोशनल झालेले असतात. तर सार्थक म्हणत असतो की सुखदाला काय झालं असेल, मला ना खूप टेन्शन आलं, जर सुखदाचं काही बरं वाईट झालं ना तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. तेव्हा आनंदी सार्थकला धीर देत असते आणि सार्थक हा आनंदीच्या मांडीवर डोकं ठेवून रडायला लागतो आणि तेव्हाच आता आनंदीला शुद्ध येते सुखदाला आणि तिला हे पाहून खूप बरं वाटतं, कारण फायनली तिने सार्थक आणि सुख आनंदीला एकत्र आणलेलं आहे. तेव्हा तिची इच्छा तर पूर्ण झाली. मग आता ती सुधाबद्दलचं सत्य सार्थकला कसं सांगेल आणि त्याच्यातून सार्थकला कळेल का की आनंदी सुधामुळेच घर सोडून गेली होती. अशा बऱ्याच गोष्टींचा उलगडा होणार आहे. प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका मन धागा धागा जोडते नवा. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. swarg marathi. धन्यवाद.